जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाबाजूने असलेल्या मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या निवासस्थानी असलेल्या वीज रोहित्राला अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. धूर आणि आगीचे डोम पाहताच मनपा कर्मचाऱ्यांनी तात्काळ मनपा अग्निशमन विभागाला माहिती दिली. अग्निशमन दलाच्या जवानांनी भिंतीच्या बाहेरूनच तात्काळ आग विझवली. तात्काळ आग विझवल्याने या आगीत कोणतेच नुकसान झाले नाही. बियाणी कॅम्पकडे जाणाऱ्या डीमार्ट समोर असलेल्या मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या रिमझिम या शासकीय बंगल्यातील वीज रोहित्राला अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. निवासस्थानातील कर्मचारी कामात व्यस्त असताना अचानक विद्युत डीपीमधून धूर आणि आगीचे डोम बाहेर निघत असताना लक्ष गेले. यावर तात्काळ मनपा अग्निशमन विभागाला माहिती देण्यात आली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. यात कुठल्याही प्रकारचे मोठे नुकसान आणि अनुचित घटना घडली नाही. यासोबतच मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या बंगल्याला सुद्धा लागलेल्या आगीने कोणतीच झळ पोहोचली नाही, हे विशेष.